हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पारंपरिक Sandage कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. Sandage बनवण्यासाठी विविध डाळींचा वापर केला जातो. तर इथे मी अर्धा किलो मटकीची डाळ, पाव किलो चणा डाळ व पाव किलो मूग डाळ अशा तीन प्रकारच्या तीन डाळी घेतल्या आहेत. सर्वात प्रथम या तिन्ही डाळी स्वच्छ धुवून मग त्या एक दिवस उन्हात चांगले सुकवून नंतर गिरणीतून भरडून आणायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता, मी या तिन्ही डाळी जाडसर अशा भरडून आणल्या आहेत. सर्वात प्रथम एका मिक्सर जारमध्ये पाव कप लसूण पाकळ्या व 1 चमचा जिरं घेऊन ते पाणी न घालता वाटून घ्यायचे आहे. नंतर हे वाटण घेतलेल्या पिठात घालायचे आहे. नंतर पिठात 1 मोठा चमचा मिरची पावडर, 1 मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ घालून पाव कप कसुरी मेथी घालायची आहे. नंतर हे सर्व एकजीव होईपर्यंत मिसळून घ्यायचे आहे. इथे माझी आई पीठ मळत आहे. उन्हाळा सुरू झाला की या काळात महिला वर्ग पापड, कुरडई, Sandage असे पदार्थ बनवतात. हे पदार्थ आपण एकदा बनवतो आणि महिनाभर खातो. सर्व साहित्य एकजीव झाल्यानंतर त्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ असे घट्ट मळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे घट्ट असे पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ मळून झाल्यानंतर त्याला थोडं पाणी लावून झाकण ठेवून अर्धा तास भिजत ठेवायचे आहे. तर बघा, अर्ध्या तासानंतर आपले पीठ चांगले असे भिजले आहे. तर आता आपण Sandage करायला घेऊया. Sandage घालताना हाताला थोडं पाणी लावून पीठ हातात घ्यायचे आहे आणि अंगठ्याने अशा प्रकारे मोडून Sandage घालायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व Sandage करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सर्व Sandage करून झालेले आहेत. आता याला कडक उन्हात वाळवून घ्यायचे आहे. निदान 2 ते 3 दिवस तरी Sandage उन्हामध्ये वाळवून ठेवायचे आहेत.
तर बघा, 2 ते 3 दिवसात उन्हात सुकल्यानंतर आपले Sandage तयार झालेले आहे. Sandage पूर्णपणे सुकल्यानंतर हवाबंद डब्यात Sandage साठवून ठेवायचे आहे. हे Sandage साधारण 4 ते 5 महिने आरामात टिकतात. याची भाजी व आमटी खूप चविष्ट लागते.